या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता Peter England showroom, shop number सहा, साई आनंद प्राईड, नवजीवन शाळेजवळ, Ghoti Dubere cross road, Sinnar.
Phone number seven five one seven zero six four three six three,
Mobile number nine eight double two three four one two three eight आणि.
nine six zero four six nine four seven zero eight.
यानंतर नवनिर्वाचित पदाधिकारी यांच्या शिष्टमंडळांनी वंजारी समाजाच्या आरक्षणाबाबत पुनर्विचार करून कोटा वाढवण्याबाबत नाशिक येथील निवासी जिल्हाधिकारी भागवत डोईफोडे यांना आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. तसेच त्यांची एक प्रत ही माननीय मुख्यमंत्री यांनाही सादर करण्यात आली. या प्रसंगी वंजारी महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यातील वंजारी समाज आणि समाजाची हालाखीची परिस्थिती, सामाजिक आर्थिक मागासलेलापणा लक्षात घेऊन सध्या चालू असलेले दोन टक्के आरक्षण वाढीव लोकसंख्येच्या प्रमाणात कमी पडत आहे आणि त्यामुळे समाजात रोष निर्माण झाला आहे. त्यामुळे शासनाने सदर आरक्षणाबाबत पुनर्विचार करून आरक्षणाचा कोटा वाढवावा अशा आशयाचे निवेदन नुकतेच वंजारी महासंघाच्या वतीने नाशिक येथील निवासी जिल्हाधिकारी भागवत डोईफोडे यांना देण्यात आले. याप्रसंगी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे, ग्रामीण महिलाध्यक्ष सीमा गरुड, नाशिक शहराध्यक्ष रामदास सोनवणे, महिला आघाडी शहराध्यक्षा सुनंदा आव्हाड, विलास जाधव, विक्रम सानप, रोशन मुतर्डक, सुंदर फड, देवीदास यलमामे, आर के सांगळे, विलास दराडे आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्यच्या वतीने आज नाशिक येथे जिल्हाधिकारी कार्यालय निवेदन दिले आहेत. वंजारी समाजाला आरक्षण वाढीव मिळावा. वंजारी समाजाला दोन टक्के आरक्षण, दोन टक्के आरक्षणात आमचं काहीच होत नाही. आम्हाला वाढीव आरक्षण देण्यात यावा. आम्ही आज निवेदन दिले. दहा दिवसात, दहा दिवस किंवा पंधरा दिवसात आतमध्ये आम्हाला हा निर्णय झाला पाहिजे. दहा दिवसात पण जर निर्णय झाला नाही तर आम्ही मुंबईला जाणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांच्या घरी जाऊन त्यांना निवेदन देणार आहे. निवेदन देऊनही त्यांना आरक्षण नाही दिलं तर आम्ही आंदोलन करू, उपोषण करू. आम्ही त्यासाठी लवकरात लवकर आमचं आरक्षण द्यावा एवढी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे.